आमचं काम थोडूशा बेंगलं, इथचा एक नट तुटला. हे काय लावत आहे तू? आपण निघालं पाहिजे, बोन टाईट होय का ते राखडी? कारण आमचं काम आता झालेलं नाही. आता ते नट काढून आणणार कोण भाऊ, त्याच्यानंतर डबल लावा लागणार आहे ते. जन काही जर मानला अरे रोड लई खराब आहे. नाही रे बहीण, मटन मसाला मटन. अरे बाबा गाडी हलवायला लागा इथं. एवढं बदबद भरलं तो आधी समजाय नाही लागलं काही. त्याची एखादी रेस तरी दिसली पाहिजे होती. त्याचं टप्पर कुठं ठेवलं होतं? मित्रांनो, मी वावरात आलो होतो तर हार्वेस्टरचं काम होतं थोडंसं ते करण्यासाठी. आणि आता ऊन भयानक तपा लागली. काल परवापर्यंत बद्द बद्द पाणी होतं आमच्या वावरात, आज तळाून ऊन पडा लागली, चटके लागा लागली. आणि आज आता थोडंसं ते काम राहिलं होतं हार्वेस्टरचं, त्याच्यासाठी आलो होतो. पिन बसवली, मागच्या वेळेस काढली होती, तुम्ही मागच्या वेळेत पाहिलं असेल. आणि आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. आज दुपारी गणपती बाप्पा उठणार आहे आणि पुऱ्या गावात मिरवणूक निघणार आहे आणि रातच्यानं गणपती बाप्पा नदीवर शिरायला जाणार आहे. तर ऊन भयानक आहे वावरात नाही, एवढी ऊन चटके मार लागली ना, याचा अर्थ आज ऊन तपन. डबल पाणी येऊ शकते का रे पवीन? मग डबल पाणी येऊ शकते गरमी जर जास्त झाली तर. सध्या पाणी येऊ शकते याची गॅरंटी नाही आहे, काऊन की पाणी कधीतरी पासून बंद होणार आहे म्हणे. पासून पाणी बंद होते रे? होतच नाही म्हणते लेकाचं. तिकडं लोक वाहून चालले ना. हे काय लावत आहे तू? आपण निघालं पाहिजे, बोन टाईट होय का ते? तिथे काय लावत आहे?
ग्रीस निघायला नाही पाहिजे.
हा.
बाहेर ग्रीस नाही निघायला पाहिजे, म्हणजे पोतर निघालं.
फिरतच नाही मग जाम व्हायचं ते. फेविकॉल लावूच नको, ते फिरते गरगर, ते जमाच करते. फेविकॉलले नाही तरी काही फायदा नाही त्याचा. हा, त्याच्यावर अजून डब्बी येते ना, डब्बीवर अजून हे आहे वाटते काहीतरी. डब्बीवर एक क्लिप आहे रे पवीन, ते फेविकॉल लावू नको. अगाऊची दिमाग लावत नको जाऊ ते. ती काळीवाली ती डब्बी नव्हती का, त्याच्यावर पिन आहे म्हणलं एक अजून. कसं काय निघणार आहे ते? अशक्य गोष्ट आहे ते. ती आमचा पवीन भाऊ वेगळेच का मग काढते. फेविकॉल लावलं त्याच्यावर, काहीच कामच नाही ते. फेविकॉल लावण्याचा अर्थच नाही ना. लॉजिक काढते ते वेगवेगळे, ज्याला काही अर्थच राहणार नाही बुवा. आता ते गर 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 फिरते, ते फेविकॉल टिकते तरी काय उगाच. फेविकॉल लावलं त्याला, त्याच्यावर ते काळी कलरची डब्बी येते, त्याच्यावर अजून पिन येते, इथं लागणार आहे ते. आता हे दोन भिंगऱ्या लावल्या, अजून तिथं चार, अजून दोन भिंगऱ्या येते, म्हणजे टोटल चार भिंगऱ्या आहे. त्याच्यावर मग हे चेन येते अशी, पुरं खोलकाल करून ठेवलेलं आहे, डब्बल फिट करायला लागते. त्याच्यातल्या भिंगऱ्या काढायला लागला पोईन भाऊ. हे त्याच्यावर लागणार टप्पर आहे वरचं. आणि वावरातलं वातावरण बघा बघा आता लय मस्त आहे, एकदम शांत शांत एकदम. फुलपाखरं उडा लागली, पहिल्यासारखे फुलपाखरं नाही उडत आता. एवढे फुलपाखरं उडत जाय, पराठी जरी लावत जाऊ ना आम्ही लहानपणी होतो तरी एवढे फुलपाखरं उडत जाय, पांढरे पिवळे निळे असे जबरदस्त रंगीबिरंगी डिझाईन असलेले. आता तर चाललं ते बनत झाले फुलपाखरं, म्हणजे बटरफ्लाय बनत झाला, आता काहीच राहिलं नाही, सब उपकला. आता जमाना लई खराब झाला ना, सगळं भेसळ आहे त्याच्याच्यानं सगळे पशु पक्षी मरू लागले. चिलटं पालटं वेगळे तयार झाले. पहिले बारीक चिलटं येत जा कानापाशी गोंग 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 करी फक्त, तशी नाही. आताचे तर असे डसते कचकन्या बहीण, कूलर चालू असो फॅन चालू असो काही घेणं देणंच नाही, कचकन डसते. आता हे तिसरी भिंगरी लागली, आता ही चौथी. इकडं बैल चरा लागली, मस्त आवाज यायला लागला याच्यात. हे गाडी जोरात चालवा लागला भोजचा कोण इथं. आबाळ पा एकदम, आणि हे पा सूर्यभाऊ वरतो काय डोक्यावर, एकदम ऊन पाडा लागला. पाहिजो लय भारीचे काम आहे भाई. एकच साईडची निघाली, दुसरीकडे निघालीच नाही अजून ते.
तुटत नाही का ते? इकडंच राहा होईन डोळ्यावर उडायची लेकाची. आणि ताईल उडालं डोळ्यावर. निघाली नाही, फिट बसली डबल. पाहिजो हात पाहिजो, सनकन बसते आरामशीर घे. अरे डोळ्यावर राहिलं आलं माया, पूर्ण चेहऱ्यावर राहील उडालं त्याचं वालं. अथात प्रयत्न करून मग निघाली हे पिन. लय भारी आहे, टपकन उडते लेकाची. नाही तर आमचं काम थोडूशाला बेंगलं, इथचा एक नट तुटला. ते नट तुटल्याच्यानं आता डबल तिथं जावं लागते त्याला घेऊन नट काढाले. ते वेल्डिंगवाल्यापाशी ते काढून देते बरोबर. चष्मा गिस्मा सब चेहऱ्यावर राहील उडालो होतं. चालायचं का घराकडे? कारण आमचं काम आता झालेलं नाही. आता ते नट काढून आणणार कोण भाऊ, त्याच्यानंतर डबल लावा लागणार आहे ते. सध्या पुरता आता घराकडे जाणार आम्ही. आता मी आलो घरी, मस्त एकदम फ्रेश झालो पहिले. मस्त गणपती बाप्पाची मिरवणूक निघाली आहे. चला आता दाखवतो तुम्हाला. तर गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे. आम्ही चाललो गणपती बाप्पा पाहिले. रात्र आहे एकदम अंधारात दिसत नाही. युट्यूब भाऊ बा फिरून आले. ये क्वालिटी क्वालिटी एकदम बकवास झाली. चंदनवाले एक चंदनवाले थोडे नाही नाही हे पोरगे रंगवले म्हणून हे.
Mogambo खुश हुआ.